हॅलो फ्रेंड्स, मी डॉक्टर ज्योती गणेश पवार, Ayurmantra क्लिनिक पुणे येथून तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्याच चॅनलवर Dr Jyoti Pawar's Ayurmantra. पोटावरची चरबी आणि वजन कमी होण्यासाठी सब्जा बी किती उपयोगी आहे, ते कसं काम करतं आणि किती दिवस घ्यायचं, हा व्हिडिओ मी नुकताच पोस्ट केला आणि त्या व्हिडिओवर बऱ्याच जणांचे कमेंट होते की सब्जा सीड्स आणि चिया सीड्स सेमच आहेत का, दोन्हींमध्ये काय फरक आहे आणि दोन्हींपैकी सगळ्यात जास्त लवकरात लवकर आम्हाला रिझल्ट देईल असं कोणतं आहे. तर या सर्व प्रश्नांची उत्तरं देण्यासाठीच मी हा व्हिडिओ बनवत आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक छोटीशी रिक्वेस्ट, जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि बेल आयकॉन हिट करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड झाला की तो सर्वात आधी तुमच्यापर्यंत येईल. पोटाचा घेर कमी करण्यासाठी सब्जा बी कसं काम करतं हा व्हिडिओ जर तुम्ही पाहिला नसेल तर तो देखील जरूर पाहून घ्या. तर मग अजिबात वेळ न घालवता सुरू करूयात आजचा व्हिडिओ. सगळ्यात पहिला प्रश्न की सब्जा सीड्स आणि चिया सीड्स सेमच आहेत का? तर नाही, सब्जा सीड्स आणि चिया सीड्स हे दोन्ही वेगवेगळे प्रकार आहेत, दिसायला देखील दोन्ही वेगवेगळे आहेत. सब्जा सीड्स हे काळ्या तिळासारखे अगदी काळ्या कलरचे असतात, तिळाच्याच आकाराचे, परंतु त्यापेक्षा थोडेसे लहान असतात. तर चिया सीड्स हे डार्क ब्राऊन, व्हाईटिश आणि ग्रेइश कलर असतात आणि त्याच्यापेक्षा थोडे मोठ्या आकाराचे ओव्हल शेपमध्ये असतात. तर सब्जा सीड्स हे आपल्या भारतामध्ये पिकतात आणि चिया सीड्स हे मेक्सिकोमध्ये पिकतात, आपल्याकडे ते आयात केले जातात. भारतामध्ये अगदी थोड्याच ठिकाणीच त्याची लागवड केली जाते, त्यामुळे सब्जा सीड्स हे मुबलक प्रमाणात आपल्याकडे आढळून येतात, परंतु चिया सीड्स हे आपल्याला बाहेरून मागवावे लागतात, त्यामुळे ते काहीसे एक्सपेन्सिव्ह असतात. त्यामुळे सब्जा सीड्स हा लोकल प्रोडक्ट असल्यामुळे आपल्याला इझिली अवेलेबल आहे आणि तो स्वस्त देखील आहे. आणि जसं मी नेहमी सांगते की आपल्याकडे जे पिकतं तेच आपल्याला जास्त सुटेबल असतं किंवा आपल्याला ते सहजासहजी सात्म्य होतं किंवा पचवता येतं. त्या मानाने चिया सीड्स हे बाहेरून आपण मागवतो, त्यामुळे ते काहींना सात्म्य व्हायला काहीसा वेळ लागू शकतो. परंतु न्यूट्रिएंटच्या दृष्टीने जर विचार केला तर दोन्हीमध्येही पोषण तत्वे भरपूर प्रमाणात आहेत. दोन्हींमध्ये कमी जास्त प्रमाणात बरेचसे पोषण तत्वे आहेतच, जसे की दोन्हींमध्ये कॅलरीज अगदी कमी आहेत, त्याचबरोबर प्रोटीन्स आणि फायबर्स खूप जास्त प्रमाणात आहेत, ओमेगा 3 फॅटी ॲसिड्स आहे, सोडियम, पोटॅशियम, मॅग्नेशियम, कॅल्शियम आणि आयर्न हे दोन्हीमध्ये देखील आहे. परंतु सब्जा सीड्समध्ये फायबर्स हे काही जास्त प्रमाणात असतात. बरोबर आयुर्वेदिक प्रॉपर्टीजनुसार सब्जा सीड्स हे शीतगुणी असतात. चिया सीड्सपेक्षा कम्पॅरेटिव्हली सब्जा सीड्स हे उष्ण गुणावर जास्त काम करतात. उष्णतेचे विकार दूर करण्यासाठी सब्जा सीड्स उपयोगी आहेत. त्याचबरोबर ज्यांना गॅसेस, कॉन्स्टिपेशन आणि पित्ताचे विकार आहेत उष्णतेचा बाधा होते किंवा लघवीला जळजळ होणे ह्या तक्रारी होतात, त्यावर देखील सब्जा सीड्स सगळ्यात बेस्ट आहे. चिया सीड्स देखील तुमचं शुगर, बीपी हे कंट्रोल ठेवण्यासाठी चांगलं काम करतं, त्याचबरोबर स्किन आणि हेअरसाठी देखील चांगलं आहे. तर ओव्हरऑल पाहिलं तर चिया सीड्स आणि सब्जा सीड्स हे दोन्हीही वेट लॉस करण्यासाठी बेस्टच आहेत. परंतु मानाचा जर विचार केला तर उन्हाळ्यामध्ये खास करून जर तुम्हाला वजन कमी करायचं असेल, म्हणजे तुम्हाला उष्णतेचे विकार असेल, पित्ताचा त्रास असेल, कॉन्स्टिपेशन असेल आणि वजन कमी करायचं असेल तर सब्जा सीड्स बेस्ट आहेत. आणि इतर ऋतूमध्ये तुम्ही चिया सीड्स वेट लॉससाठी जरूर वापरू शकता. तर याचा वापर कसा करायचा, तर दोन्हीमध्ये सिमिलॅरिटी म्हणजे दोन्हीही तुम्ही भिजवूनच त्याचा वापर करायचा आहे. चिया सीड्स थोड्याफार प्रमाणामध्ये पावडर फॉर्ममध्ये चपातीमध्ये वगैरे टाकून काही देशांमध्ये ते वापरलं जातं, परंतु सब्जा सीड्स मात्र नेहमी भिजवूनच आपण त्याचा वापर करतो. सब्जा सीड्स हे 10 ते 15 मिनिटातच पाण्यात भिजवल्यानंतर तिप्पट पटीने ते फुगतात, परंतु चिया सीड्सला काही वेळ लागतो, अर्धा तास ते 45 मिनिट्सपर्यंत त्याला भिजायला वेळ लागतो. त्यामुळे त्यानुसार आपल्याला ते थोडेसे आधी भिजायला टाकायला लागतात. दोन्हींचा वापर तुम्ही जेवणाआधी जर केला तर वजन कमी होण्यासाठी आणि पोटावरची चरबी कमी होण्यासाठी मदत होते. म्हणजे त्यामध्ये फायबर्स असल्यामुळे पोट बऱ्याच काळ तुमचं भरलेलं राहतं, सारखं सारखं खाण्याचे क्रेविंग्स होत, चटपटीत जे खावंसं वाटत असतं ते देखील खावंसं वाटत नाही आणि त्याचबरोबर पोट देखील साफ होतं.
होत नाही.
त्यामुळे चिया सीड्स आणि सब्जा सीड्स हे दोन्हीही आपापल्या जागी योग्यच आहेत. दोन्हींचा एका वेळी वापर तर बिलकुल करू नये. म्हणजे सब्जा सीड्सचं माहिती पाहिली आहे, ते सुरू केलंय आणि आता चिया सीड्स पण आपल्या डाएटमध्ये जर सुरू केलं तर ते चुकीचं आहे, कारण थोड्याफार प्रमाणात गुणधर्म सेम असल्यामुळे आपल्याला ते आपल्या शरीरात ते अति प्रमाणात होऊ शकतं आणि त्यामुळे त्याचा आपल्या शरीरावर विपरीत परिणाम होऊ शकतो. त्यामुळे जर तुम्ही आता सब्जा सीड्स घेत असाल तर तेच कंटिन्यू करा आणि त्यानंतर ऋतू बदलल्यानंतर चिया सीड्सचा वापर आपल्या आहारामध्ये वजन कमी करण्यासाठी जरूर करू शकता. तर मला वाटतं की मी चिया सीड्स आणि सब्जा सीड्स विषयी तुमचे जे काही प्रश्न होते त्याविषयी माहिती सांगितलेली आहे, त्याचे उत्तर देण्याचा पुरेपूर प्रयत्न केला आहे. तरी तुम्हाला यामध्ये काही शंका असेल तर जरूर कमेंटमध्ये तुम्ही विचारू शकता. तर हा भाग तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात लवकरच अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि आनंदी राहा. धन्यवाद.